नमस्कार and welcome back to Lokmat Sakhi. मंडळी, आज मी आलेली आहे डोंबिवली येथे. रिया पांचाळ या मेकअप आर्टिस्ट आणि हेअरस्टायलिस्ट आहेत, त्यांचं स्वागत करूयात. खूप खूप स्वागत आहे Lokmat Sakhiमध्ये.
नमस्कार. नमस्कार.
आज तुम्ही बघताय की मी साडी घेतली आहे शोल्डरवर आणि ऑफकोर्स मी lehenga चोलीसुद्धा घातलेला आहे. सो सध्या एक गोष्ट खूप ट्रेंड करते, खूप व्हायरल होत आहेत व्हिडिओज की तुम्ही lehenga चोलीसोबत तुमची जी सहावारी साडी आहे ती कशी ड्रेप करू शकता किंवा तर सहावारी साडी लेहंग्याच्या पद्धतीने कशी नेसायची किंवा कशी घालायची, असे बरेच व्हिडिओज आहेत. तर सोपी पद्धत आणि ही ड्रेपिंगची जी पद्धत आहे ती खूप युनिक असणार आहे आणि येत्या सणासुदींना तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने स्वतः स्टायलिंग घरच्या घरी करू शकता. त्याच्या महत्त्वाच्या टिप्स आज रिया पांचाळे आपल्याला देणार आहेत. So I am super excited आणि ड्रेपिंग खूप इझी असणार आहे.
हो. <laughs> हो, एकदम इझी असणार आहे आणि तुम्ही अशा टाईपचा ड्रेपिंग तुम्ही पहिल्यांदाच बघाल.
ग्रेट. सो ही आहे सहावारी साडी आणि ही मी तुम्हाला देते. So let's begin.
ही सहावारी साडी आहे आणि छान पैठणी साडी आहे. बघा, ह्याच्यावर मोर पण खूप मस्त आहेत. आता आपल्याला याचा पहिल्यांदी प्लेट्स करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने प्लेट्स करून घेतलेत. आता ह्याला पिनअप करून घ्यायचं आहे, म्हणजे हे सुटणार नाही. हा आपण छान पदर काढून घेतला आहे. तर हा आपण जो पदर काढून घेतला आहे तो आत्ताच आपण लगेच लावून टाकायचा आहे. पदर एवढा तरी लांब हवा, म्हणजे तो दिसायला पण छान दिसेल. पिन लावताना पण थोडं सांभाळूनच लावायचं. साडी ही नवीन असल्यामुळे त्याला नेट नाही लावलं आहे, पण कधी अशी साडी असेल तर तिला नेट अवश्य लावून घ्या. आता हे जे आपण प्लेटिंग केलेलं आहे हे व्यवस्थित ह्याचं फिनिशिंग करून घ्यायचं आहे आणि जशी ह्याची फिनिशिंग छान होईल आपण बरोबर पदराच्या दिशेने जी बॉर्डर येते ती बॉर्डर आपण इथे कॅरी करतो. ह्या साडीचं विशेष महत्त्व असं आहे की ही साडी आहे ना, याला मी ब्लाऊज बिलकुल कट नाही केला आहे, कारण मला ही मोठी पाहिजे होती. थोडं युनिक स्टाईलने कशी आपण नेसू शकतो, काय करू शकतो, ह्याच्यासाठी मुद्दामूनच ही साडी मी ह्याचा ब्लाऊज ठेवला आहे. आत्ता आपण हा जो ब्लाऊज आहे साडीचा कनेक्टेड ब्लाऊज, त्याला आपण प्लेट करतोय. याला पण आता इथे पिनअप करून घेऊ. आता अशा प्रकारे आपली इकडची पण प्लेट ही पूर्णपणे मस्त झालेली आहे. आता ही छान गडी करून त्याचा प्लेट्स आपण काढून घेतलेल्या आहेत. ह्या प्लेट्स इथे आपण याला इथे पिनअप करून घ्यायचे.
हे पिनअप जसं होईल आपलं तसं आपण ही साडी बरोबर पाठून वळून घ्यायची आहे. आता ही अशी घेतली आहे आपल्याला, ही आता अशी बरोबर गोल फिरून घ्यायची आहे. ही घेतली अशी, हे बघा ही अशी साडी, ह्याचा हा पदराकडचा भाग आहे, हा इथून आपण असा घेतला आहे. ही आता आपण ही बरोबर पुढे घ्यायची. आता याची उंची मोजून घ्यायची. आपल्याला साधारण एवढी तरी उंची पाहिजे, एक जमिनीपासून ते कमरेपर्यंत एवढी एवढी उंची आपण घ्यायची आहे. आता खरी गंमत आहे. आता ही जी आपण पिन लावली आहे इथे एक खाली लावली आहे, एक इथे लावली आहे, तर ह्या इथेच आपल्याला ही प्लेटची घडी अशी क्रॉस बसवायची आहे याच्यावर. ही बघा ही अशी, आणि मग आपल्याला ही जशी आपली घडी बसेल तसं इथे परत एकदा आपल्याला पिन लावून घ्यायचं आहे. आत्ता आपण काय करायचं आहे, ही जी लावलेली पिन आहे आपण इथे असं थोडं खोचून ठेवूया आणि पाठी जाऊया. हा जो इकडून भाग घेतला आहे इथे आपल्याला पिनअप करून घ्यायचं आहे सावकाश. आता ही जी साडी आहे उरलेली, ह्याला आपण जसं निऱ्या काढतो आपण तसंच हे आपण इथे निऱ्या काढून घ्यायचे आणि हे जशी निरी होईल तसा हा एवढा पार्ट आपण सोडून द्यायचा आहे एक निरीचा, हा एवढा, आणि मग इथून इथे आपण खोचायचं आहे अशा पद्धतीने. हे बघा हे झालं खोचून. ही पिन तशीच ठेवायची आहे आणि मग आपण पुढच्या बाजूला यायचं आहे. आता हे इकडचं ड्रेपिंग झाल्याबरोबर हे जे खोचलेलं आहे, आता आपण हे जे खोचलेलं आहे हे आपण इथून बाहेर काढायचं आहे. मग ही जी पिन आहे ही आता आपल्याला सोडायची आहे. जी आपण मघाशी लावलेली जी पिन आहे ती आपल्याला इथून आता सोडायची आहे. आणि मग ही जी आपण निरी काढली आहे, म्हणजे निरी म्हणजे जे पदराचा ब्लाऊजचा भाग आहे हा आपण इथून बाहेर काढायचा आहे आणि हा आपण हातावर घ्यायचा आहे. याचा एकच फंडा आहे की आपल्याला हा शेला टाईप वाटेल आणि जसं ह्या जसा पदर आहे तसं हे शेला टाईप म्हणजे एक वेगळा कन्सेप्ट होऊन जातो. आता इकडून बरोबर घट्ट घ्यायची आहे म्हणजे ते त्याला इक्वली व्यवस्थित बसेल. हे मात्र पिन आपल्याला आतून घ्यायची आहे. अशा पद्धतीने हे आपण खोचलेली आहे. आता ही साडी जी आहे ही अशी आपण खोचायची आहे आतमध्ये, हे असं खोचून ही अशी इथे खोचायची. ही खोचल्याबरोबर इकडची जी शेवटची प्ले जे आपण आतमध्ये जेव्हा आपण खोचणार आहोत शेवटची साईड, तेव्हा तिथे आपल्याला पिन लावून घ्यायची घट्ट आणि ही पिन वरूनच लावायची, आतून लावायची नाही आहे.
हा जो पिन लावलेला आहे हा पण रिमूव्ह करायचा आहे, काढून टाकायचा आहे. याचा एक असा उपयोग असा पण होतो की बघताना हा शेला पण फील होतोय आणि दिसायला पण छान दिसतंय. आणि मग ही जी बाजू आहे इथे आपण असं त्रिकोणमध्ये पिन लावून घ्यायची आहे आतल्या साईडने. अशा पद्धतीने ही प्लेट्स पण छान बसली आहे आणि आपल्याला बघायला पण हे सुंदर वाटतंय. आणि आता आपल्याला हे दोन्ही साईडचा बॅलन्स पण करून घ्यायचं आहे. इथून आधी बघायचं आहे की कोणती बाजू वर खाली आहे ती चेक करून व्यवस्थित घ्यायची आणि मग मात्र व्यवस्थित प्लीट्स करून घ्यायचे. आता आपल्याला ही जी lehenga आणि चोलीवर आपण जी साडी ड्रॅप केली या साडीला कंबरपट्टा म्हणून बरेचसे जण काही हेवी ज्वेलरी किंवा कंबरपट्टा वगैरे यूज करतात. तर मला असं वाटतं कधीतरी लेसचा उपयोग पण आपण करू शकतो छानपैकी. तर ही एक लेस आहे, छान आहे आणि सुंदर दिसेल. ही आपण लेस आता बांधलेली आहे, तर या लेसला आपण छानसं फूल करूया, कारण ही लेस उरलेली आहे. आता ती कापण्यापेक्षा आपण त्याला सुंदर एक फुलाची रचना दिली तर ती खूप सुंदर दिसेल. हे बघा, हे असं सुंदर फूल तयार झालं आहे. आणि मग ही हा जो पदर आहे जो आपण मगाशी छान लावून घेतलेला आहे, तर त्या पदराची एंडची जी पिन आहे ही ही आपल्याला रिमूव्ह करायची आहे. म्हणजे हा सुंदर जी साडीचा जो मोर आहे, साडीवर पदराचा जो मोर आहे तो सुंदर दिसेल पण अशा पद्धतीने. बघा, हा झाला लुक छान. आणि इकडे पण परत एकदा फिनिशिंग करून घ्यायची, कारण आता आपण पट्टा लावला आहे, कारण पहिल्यांदा विदाऊट पट्टा होतं, आता पट्टा लावला आहे, त्याच्यामुळे ती परत एकदा व्यवस्थित करून घ्यायची आपल्याला. अशा पद्धतीने झटपट साडी रेडी.